मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की मी आता कोकणामध्ये आहे आणि कोकणात आलोच आहे तर म्हटलं की ते माड मिळतं, माड जे की नारळाच्या झाडापासून बनवलं जातं. ते म्हणलं त्याचा एक स्वाद घेऊन बघावा कसं लागतं काय ते. ते आम्हाला इथे बोर्ड दिसला, त्यामुळे आता आम्ही इथे माड पिण्यासाठी आलो आहे. आणि 1 लिटर बॉटलची किंमत आहे 100 रुपये. तर बघू कशी आहे काय ते.
उगाच जरा दे,
नारळ पाणी आहे का?
हे बघा, हे आहे माडी, म्हणजे हे नारळाच्या झाडापासून काढलेली असते.
नारळ पाणी
जरा दे, बस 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 बस.
तुम्हाला माडी आहे, ताडी नाही म्हण पाटील. तुम्हाला थोडं गोडभर.
नाही. हे मला नारळ पाणी.
ते आपल्याला जमतच नाही, कधी घेतलेलं नाही.
पण बघा तर एखादं घोट घेऊन.
नको रे बाबा, नको नको. नाही त्यांच्याकडे नारळ पाणी.
कशी आहे टेस्ट बघतो जरा.
नारळ राहिलं पाणी नाही. आमचे चार ना असे नारळ होते घरचे, नारळ दोन सुकले त्याचे ते.
पेन काय खंडे नाही.
माझा भाऊ चढतो नारळ झाड.
ताकासारखं लागते, ताकात साखर टाकल्यासारखं.
हा पोतडा पण
ते असते त्यांना ती चढायची तसली मशीन असते, ती लावून लावून असं वरी चढतात.
ते दुसरे घेऊन नको, राहू दे हीच. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे जयगड किल्ल्यापासून 1-2 किलोमीटरवरती जयगड बंदर या ठिकाणी. तर जयगड बंदर या ठिकाणी बाहेर देशातून जहाज येतात आणि या ठिकाणी <clears throat> आपल्या देशातील मच्छी एक्सपोर्ट बाहेर केली जाते आणि बाहेर देशातील डिझेल, पेट्रोल, गॅस हे आपल्या देशामध्ये <clears throat> आयात केलं जातं. आणि या ठिकाणी जहाज वगैरे येऊन थांबतात, ते त्या थांबल्यानंतर मग तिथून आपल्या गाड्यावानी बाहेर एक्सपोर्ट केला जातो माल. तर तसेच याच ठिकाणी <clears throat> खाडी असल्या, मोठी खाडी असल्या कारणाने इथून दुसऱ्या ठिकाणी म्हणजे <clears throat> आपला बोटीवाटेसुद्धा प्रवास या ठिकाणाहून दुसऱ्या गावी जाण्यासाठी किंवा पूर्ण 10-20 किलोमीटर अंतर जरी आपल्याला जास्त पडत असलं तर त्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा इथं बोटीची सुविधा आहे, जेणेकरून आपण फोर व्हीलर, पार फोर्स वगैरे गाड्या असतात, तर 17 सीटर वगैरे अशासुद्धा गाड्या आपण त्या बोटीमध्ये टाकून आपण दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो. तर अशा पद्धतीचं हे जयगडचं बंदर आहे.
तर मित्रांनो, आता ही बोट आलेली आहे, बघू शकता तुम्ही की याच्यामध्ये पूर्ण फोर व्हीलर वगैरे या बोटमध्ये लोड करतात आणि दुसऱ्या साईडला इथून सोडून देते ही बोट, नाही का. हे बाईक वगैरे बघू शकता मित्र. अशा मी या बोटमधून दुसऱ्या साईडला जातोय आता.
तर मित्रांनो, आता आम्ही बोटनी दुसऱ्या साईडला जातोय, समुद्राच्या पलीकडल्या साईड.
तो पण मी तुम्हाला सीन दाखवतो कसा आहे काय ते.
थांबू का इथंच?
याला याच्यात तर मला असं उलटे करू राहिलं.
जायचं का वरी? चला वरी.
हे बघू शकताय, पूर्ण पार्किंग केलेलं आहे या ठिकाणी गाड्या आतमध्ये. आणि हा सीन समुद्राचा पूर्ण जबरदस्त असा सीन दिसतोय. या ठिकाणी कॅबिन आहे ड्रायव्हरचं, हे बघा, हे बघू शकता, अंदाज दाखवतो तुम्हाला. हे ड्रायव्हरचं कॅबिन. फर्स्ट टाइम मित्रांनो समुद्रामध्ये प्रवास करतोय, ते पण बोटनी. कसा आहे सीन बघू शकताय. आता त्याकडून आम्ही निघालोय आणि इकडे पुढे निघालोय. तर हे बघू शकताय तुम्ही सीन साईडचा कसा आहे काय ते. हे आहे जनरेटर या बोटचं. हे गाड्या लावल्या पार्किंग, वरती कॅबिन आहे. हे मच्छी मारतात, छोटी बोट आहे. मित्रांनो, हा होता कोकणमधला पार्ट 2. व्हिडिओ कसा वाटला काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.